व्हायरल होतीच आहे, आता अजून व्हायरल होईल पेशंटमुळे. असे माझे फोटो बिटो आहेतच सगळीकडे त्यांचे ना.
त्यांना दाखवलं का पूर्ण उघडून?
हो हो बघितलं की.
हो हो, दाखवलं, सांगितलं.
हां हां.
मॅडमनी एकदम भारी व्यवस्थित पैकी डिलिव्हरी केली.
Three two one.
Thank you.
अभिनंदन.
कशी आहे साक्षी?
ओ झालाय गरम.
झाली नाही. का रडती? काय झालं? का रडती? का रडती?
आनंदाचे अश्रू.
चौथी साक्षी आली
हसल्यावर हाय का नाही हो सर मॅडम? रडणं हे काय असतं? आनंदाचे अश्रू असतात.
देऊ का तुमच्या दोघांच्या मध्ये?
काय नाही ते.
साक्षी, तू हात धुतला तेवढं ती.
खायला देऊ का? कशी बरेच ना? काय घ्यायचं? बघितलंस का? बघितलंस का?
पाहिलं की मम्मी आली ना की पहिलं बाळ.
कसलं तुझ्यासारखं झालंय, गड झालंय लाल भडक पांढरं शुभ्र. लय त्रास सहन केलास ग. रात्रभर चू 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 करत होतीस. हम्म. लय रडवलंस ग साक्षीला माझ्या. हम्म. लय सहन केलंस ग. लक्ष्मी आली तुझ्यासारखीच.
आणि पोरगं करायचंय जरा उरलं.
मम्मीला सांगितलं.
नाही झालं आणखी सांगितलं काय काय झालंय ते. आल्यावर सांगू का?
नाही, आताच.
होय ग, दोघीच फिरायला लगेच.
पुरी पप्पाच्याच लय लाडक्या असतात.
हा का? पण शॉपिंगला विपिंगला झाली की तुला मैत्रीण?
हम्म.
हा, चला शॉपिंगला. होय.
हम्म.
हम्म.
बनवते. नाही.
का रडते?
आता का रडती? दुखते आ? काय रडते?
लय त्रास झाला रात्री तिला.
मी म्हणलं तर रात्री एकत्र नको म्हणतात. हम्म.
मित्रांनो, बघितलात का आनंदाश्रू कसे आईच्या डोळ्यातून आई झाल्यानंतर येतात. ए पिल्या, दीदी आली तुला, दीदी दीदी दीदी.
दीदी आली.
चल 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 चल. कस कसा आहे गोड स्वामी आमचा. मित्रांनो, आता कोण आले बघितलात का तुम्ही? लगेचच इमिजिएट पटकन पहिले भेटायला आलेले पाहुणे आपले. सरांना जास्त खूप खुश झालेले आहेत.
वाव, खूप छान झालं बरं का. नॉर्मल होणं हे खूप महत्वाचं आहे.
हा ना, खूपच भारी झालं.
लय डेंजर असतात
हा ना, आणि मला काल सकाळपासून होत्या.
हो सर, ते ड्रेस वगैरे काय नको हा?
हा.
पण मग
अहो आता भाची आहे
नाही नाही
ते
आमची ती.
नाही नाही नाही.
रात्री खूप त्रास झाला दहा
ए
हा
बस.
स्वामी, अरे बापरे,
पाच वाजता
बाप.
कसला क्यूट सर न काढलाय ड्रेस.
कंबर आणि पोटात कळ असतात मुलींच्या.
ए चू, तुला बघायला कोण आले बघ.
काकूनीच एकटे होत्या.
नाही, मी सकाळी आले.
स्वामी, दीदी बघितली का दीदी?
हा का?
एकटेच होते.
स्वामी इकडे बघ.
कसा क्यूट स्वामी हा, बघितलात का?
हा, हे पण होते की.
अयो अयो अयो. नाही, पण ती कळायला येऊ देत नाहीत ना त्यांना मग.
आबा आबा आबा.
नाही, असू द्या, लवकरच.
स्वामी, तुला एक बाळ आणायचं का असं छोट?
हा, दीदी दीदी.
नाहीच म्हणतो, नाही सर, किती समजवलं नाही.
आ आणायचं?
बाळ बाळ बघ, दीदी म्हण दीदी.
दीदी.
दीदी दीदी
बाळाला पप्पी दे, पप्पी दे बाळाला.
बाळ पप्पी दे, पप्पी दे
असं मुआ.
पप्पी दे, पप्पी
बाळाला.
बाळाला पप्पी दे अशी.
दे, दे दे लवकर.
लवकर दे, लवकर दे. चल मग गंग मध्ये नाही येणार तुला.
दिला.
पप्पी दे.
चॉकलेट देतात काका. पप्पी दे बाळाला.
अ बघ, चॉकलेट देतो तुला. बघ आणलंय, बघ.
अच्छा, नाही येतील डॉक्टर, येतील ना तेव्हा सांगेल.
किती छोटं छोटं बाळ आहे. असं कर मुआ.
यो. आणखीन एकदा कर.
मुआ. कर बाळाला तसं कर.
हा, बाळाला कर, बाळाला कर, बाळाला कर, खाऊ देतो तुला.
तुम्हाला मला हे म्हणले म्हणलं यांना त्रास वगैरे नसेल.
नाही नाही नाही,
स्वामी बाळाला असं
बाळाला
मला
करा मुआ.
कर, बाळाला
त्रास नाहीच आहे काही.
असं करा, असं करा
कर, खाऊ देतो तुला.
फक्त गावाला होते ना, कळलंच नाही मला.
मुआ.
कर.
काय व्हायचं, एक महिना पिरियड यायचं, एक महिना यायचं नाही, त्यामुळे मला कळलंच नाही.
यू.
दोन महिने ऑलरेडी झाले.
नाही
आता
नको घेऊ,
घ्यायची पपी,
इंजेक्शन आहेत ना चालू तुला, अजून सात दिवस काही नाही वाटणार.
नको घेऊ स्वामी, स्वामी नको घेऊ.
घरी गेल्यावर ठणका चालूच आहे.
नंतर
हा घेतली.
नाही, मला सकाळी नव्हतं, पण आता थोडं थोडं दुखायला लागले ते.
म्हणजे पपी घेतलीच. हा,
मॅडम कडनं गोळ्या वगैरे
अयो, नाही
नको नको नको
आणून आहेत ना मॅडम म्हणले
द्यायची, नाही घ्यायची, नाही घ्यायची.
नको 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 नको
त्रास होतोच घरी.
आता घेईल आल्यावर.
नको.
हा ना,
हा, इंजेक्शन चालू आहेत ना, म्हणून काही नाही वाटत आपल्याला.
घे.
घ्यायचं जाऊ आपण.
आ.
दीदी आहे ना तुझी, पप्पी दे दीदीला आपल्या. हा हा, त्याच्यात बुबू आहे. दीदीला पप्पी द्या ना. सवय लावायची अशी झोपेची यांची व्यवस्थित.
नाही रडत होते की नाही सकाळपासून ते झोपेत.
स्वामी इकडे अंकल कडे बघ.
तर मित्रांनो, आमचे हे पाहुणे आलेले आहेत आणि अं, हे ॲडव्होकेट डोईफोडे सर यांनी आमचं कन्यादान केलं होतं मित्रांनो.
तू जशी झोपली की आम्ही सेम तेच करतो, फक्त काहीच नाही होत. ते स्वामींच्या वेळेस खूप झोपायची.
<laughs> सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मित्रांनो, खरंच यांच्या जीवना यांच्यामुळं आमचं खरंच खूप भारी झालेलं आहे सगळ्याच गोष्टींमध्ये.
ए
आणि हे आज पहिल्यांदा पळत पळत लगेच आले आणि असे ॲडव्होकेट आहेत हे की अक्षरशः माझ्यासमोर जजनं सुद्धा कौतुक केले होते, अशा प्रकारचे ॲडव्होकेट आहेत ते. नाहीतर समाजामध्ये ॲडव्होकेट तुम्हाला माहीत आहेत की ॲडव्होकेट हॉस्पिटल कोणच नको म्हणतं, कारण त्याचं रिझन तसं आहे की सगळे कापणार आहेत.
हो, नाही
खूप आमच्या घरात आनंदाचं वातावरण आहे. त्याच्यासोबतच स्वामी आलेला आहे.
स्वामी
म्हणतात तसं, पण माझं पण झालं असतं इथे नॉर्मल. इथे जर असते मी नॉर्मलच झालं असतं, कारण मला कळा चालू झाल्या आणि नऊ महिने नऊ दिवस घेतलेले मी पहिल्या बाळाच्या वेळेस कम्प्लीट.
ह्या रुपालीताई आहेत, ह्या पण ॲडव्होकेट आहेत, सर पण ॲडव्होकेट आहेत.
आणि सत्तावीस ऑगस्टची तारीख होती मला.
कसं आहे, वडील किती खुश होतात हे ह्याच्यातून साध्य होतं, बघितलं का? मुलाची खुशी तीच वडिलांची खुशी. त्यामुळं बाप झाल्याशिवाय खरं तर काय असतं ते कळतच नाही, कळलं का? चल.
डोळ्यात लाल एक
ते जात ते आपोआप जात, काय करायचं.
हा. मला हे.
टाके खूप दुखतात आणि झोप
इकडे डोकं जरा बाहेर.
तुम्ही काय अं, त्यांचंच चाललंय?
हम्म. अरे
आ, असं नका करू, बाळ दाखवायचं नाही. तुम्ही कसं तिकडे नाही बघायचं, फक्त बाळाला बोलता तिथं कॅमेऱ्यात
दोघींचा पण घे. हा, बाळाकडे बघा, बाळाला बोला, बाळाला बोला.
बोला की पाठीमागं आवाज असल्याशिवाय नाही ऍड करता येणार.
हा का?
परी, ए परी,
ब्लॉग मध्ये तुम्ही म्हणा की बाळाच्या आता एवढ्या एवढं.
ही बाळाची आत्या आले भेटायला लगेच.
परी, परी, ए परी.
तर मित्रांनो, नाव काय ठेवायचं ते तुम्ही सुचवा. चलो बाय. मित्रांनो, बघितलं का कोण आलंय? मला म्हणला नाही येणार आणि हे बघा कोण आलंय. बघताय का? कसं काय आला? हा
आता लेट झाली ना.
हा बघितलं का कोण आलंय मित्रांनो?
ती का दिलं त्याच्यावर?
बघितलं का मित्रांनो? मला म्हणला माझा मित्र येतोय आणि हा एवढ्या लांबनं सगळं सोडून कामधंदा वगैरे आलाय भैया पण. त्याला पण मुलगीच झाली, परंतु तरी पण पुण्याला आलाय. बघितलं का?
वहिनी कसं बाळ किती भरलं?
सगळे ओके. साडेतीन.
चांगलं भरलं.
तुम
मॅडम सारखं येऊन चौकशी वगैरे करून जातात दोघी पण. <laughs> तर चालल्या माघारी. सगळे काळजी घेणार इथले स्टाफ वगैरे आहेत, प्रत्येक वेळेस येतात सगळे.
ए बाळा,
त्या गादीतनं काढले उठत बहुतेक.
ए बाळा, छू, ए ए छू, ए बाळा,
कसली झोपलीस?
ए पप्पा झालाय रे. अंगावर पडत बाळाच्या, बाळाच्या, बाळाला ठेव. हात हलवू नका जरा.
हम्म, खा संपू.
नको.
संपू खा.
नको. खूप खूप आलो बाबा.
बघ ना, बरं झालं मुलगी झाली बरं.
तेच की. अरे देवा.
साक्षी, रडू नको.
साक्षी, रडायचं नसतं. डोकं परत होतं, झोप लागायची. रडू नको, रडू नको. तुझं परत वेगळंच अजून.